Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहादा तिखोरा ते उंटावद रस्त्याची लागली वाट, अपघाताची संख्या वाढली. शहादा तालुक्यातील तिखोरा ते उंटावद या गावांना जोडणारा रस्ता अवजड वाहनांमुळे अत्यंत खराब झाला असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असे सांगणेही कठीण झाले. याबाबत अधिक माहिती अशी की शहादा तालुक्यातील तिखोरा व उंटावद ते द प्रभू दत्तनगर या गावांना जाण्यासाठी शासनाने काही महिन्यापूर्वी एक सुसज्ज असा रस्ता तयार करून देण्यात आला होता. मात्र सध्या शहादा प्रकाशा या मुख्य मार्गावरील डामरखेडा या गावाजवळील पुलाचे बांधकाम सुरू असल्यामुळे नंदुरबार जिल्हा प्रशासनाने सर्वच अवजड वाहने शहादा मार्गे वळविण्याचा निर्णय घेतल्यामुळे मध्य प्रदेश व गुजरात राज्यातील हजारो टन माल भरून होणारी वाहतूक ही म्हसावद मार्गे न जाता सरळ सरळ तिखोरा मार्गे चालक आपली वाहने घेऊन जात असल्यामुळे सदर काही महिन्यापूर्वी तयार झालेला हा रस्ता अत्यंत खराब झाला असून रोजच्या मार्गावर लहान मोठे अपघात होत आहेत. अवजड वाहनांची संख्या वाढल्यामुळे गावकरी हैराण झालेत. मात्र प्रचंड प्रमाणात खराब झालेला हा रस्ता नंदुरबार जिल्हा प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे समजते. आज पावत या रस्त्याची कोणतीही दुरुस्ती नंदुरबार प्रशासनाने केली नाही. शिवाय या रस्त्यावरील वाहतुकी मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे. त्या रस्त्यावर अवजड वाहने वापरून वापर करू नये म्हणून तिखोरा गावाजवळ पोलीस पथके थांबविण्यात आले आहेत. मात्र तरीही अवजड वाहनांची संख्या कमी होताना दिसून आलेली नाही. परिणामी सदर रस्ता अत्यंत खराब होण्याच्या मार्गावर येऊन ठेपलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी जगन ठाकरे, शहादा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.